जिल्ह्यातील एकशे अठरा शिक्षक अडचणीत, झेडपीकडून नगर पोलिसांना माहिती सादर. पाच वर्षात आंतरबदलीचा लाभ घेतला. अहमदनगर येथे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत जिल्हा परिषदेमध्ये आंतरजिल्हा बदलीचा अंतर्गत झालेल्या बदलांमध्ये अपंगत्व, घटस्फोटाचा आधार घेऊन बदलीचा लाभ घेतलेल्या एकशे अठरा शिक्षकांची माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक विभागाने नगरच्या कोतवाली पोलिसांना दिली आहे. आता कोतवाली पोलीस झेडपीने दिलेल्या शिक्षकांच्या बदलीच्या माहितीच्या आधारे पुढे काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. नगरमधील शिक्षक विकास भाऊसाहेब गवळी यांनी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पोलीस अधीक्षक यांच्यासह कोतवाली पोलिसांकडे जिल्हा जिल्ह्यातील आंतर जिल्हा शिक्षकांच्या बदली संदर्भात काही तक्रार केल्या होत्या. या तक्रारीनुसार कोतवाली पोलिसांनी बदली झालेल्या शिक्षकांची माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून मागवली होती. याबाबतचे पत्र पोलिसांकडून डिसेंबर महिन्यात शिक्षण विभागाला दिल्यानंतरच दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात शिक्षण विभागाने आंतरजिल्हा बदलीचा लाभ घेतलेल्या दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत एकशे अठरा शिक्षकांची माहिती पोलिसांना सादर केली. शिक्षण विभागाने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत आंतरजिल्हा बदलीमध्ये लाभ घेतलेले शिक्षक व त्यांचे नाव, संवर्ग आणि बदलीचे ठिकाण याबाबत कळवले. प्राथमिक शिक्षक गवळी यांनी या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. हा तक्रार अर्ज पोलीस अधीक्षक कार्यालयातून पुढील तपासणीसाठी कोतवाली पोलिसांकडे पाठवण्यात आला होता. कोतवाली पोलिसांनी झेडपीकडे शिक्षकांच्या बदल्यांची मागणी मागवल्यावर शिक्षण विभागाने रीतसर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यता घेऊन आंतरजिल्हा बदलीचा लाभ घेतलेल्या शिक्षकांची माहिती पोलिसांना दिली आहे. झेडपीकडून आलेली माहिती आणि तक्रार, शिक्षक गवळी यांची तक्रार यानुसार कोतवाली पोलीस पुढे काय करणार याकडेही प्रत्येकाचे लक्ष लागले. आता पोलीस यावर कारवाई करणार की हे प्रकरण फाईलमध्येच कायमचे बंद होणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले. यापूर्वी दोन हजार दहा अकरा यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये शहात्तर शिक्षकांनी अपंगत्वाचे खोटे प्रमाणपत्र देऊन अपंग योजनेचा लाभ घेतला होता, तसेच बदल्याही करून घेतल्या होत्या. या प्रकरणात चौकशी करून आढळलेल्या दोषींवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात आली होती. हे प्रकरण विभागीय आयुक्तांकडे प्रलंबित असून त्याबाबत अद्याप अंतिम कारवाई झालेली नाही. यामुळे गवळी यांच्या तक्रारीवर पोलीस काय आणि कसा तपास करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Bureau report, Saprem Marathi.